दोन्ही बाजूंनी टोकाची टीका झालीच नाही, टोकाची टीका त्या बाजूने झाली. म्हणजे मी सांगतो, नावं घेऊन सांगतोय अक्षरशः, इतक्या खालच्या पातळीवर आम्ही कोणी गेलो नाही. आमची चूक असेल तर मीडियाने दाखवावी, आम्ही लोटांगण घालून माफी मागायला तयार आहोत. दादा पण बोलत होते. शेवटी पवारसाहेब हे सहकार क्षेत्रातले अत्यंत मोठे नेते आणि महत्त्वाचे नेते आहेत. त्यांनी जर काही मार्गदर्शक सूचना दिल्या असतील तर त्याला बॉडी लँग्वेजच्या अँगलनी पाहण्याची आवश्यकता आहे असं मला वाटत नाही.
जेव्हा पक्ष पक्षामध्ये फूट पडली होती तेव्हा अतिशय टोकाची टीका झाली होती, दोन्ही बाजूंनी एकमेकांवर टीका करण्यात आली होती. का तेव्हा जो दुरावा निर्माण झाला होता तो सगळा मिटला एवढ्या दोन अडीच वर्षात?
दोन्ही बाजूंनी टोकाची टीका झालीच नाही, टोकाची टीका त्या बाजूने झाली. म्हणजे मी सांगतो, नावं घेऊन सांगतोय अक्षरशः, इतक्या खालच्या पातळीवर आम्ही कोणी गेलो नाही. आम्ही
आपल्या बाजूच्या नेत्यांनी देखील पवार साहेबांचं वय काढलं, वयाचा उल्लेख केला होता जाहीर सभेमध्ये.
उदाहरण द्या, उदाहरण सांगा ना. असे जर आमच्या बाजूने दिसले ना त्यांना आम्ही पवार साहेबांची माफी मागायला जर हे एकत्र होत असेल तर. पण आम्ही कुठेही पातळी सोडली नाही, आम्ही कुठेही कठोर भाषेत टीका केली नाही. पवार साहेबांना सुरुवातपासून आम्ही म्हटलं की पवार साहेब आमच्यासाठी वंदनीय आहेत, दैवत आहेत, आमचे बाप आहेत. पण पवार साहेबांच्या आड लपून ज्या लोकांनी खालच्या पातळीवर टीका केल्या त्यांचं माफी मागणं त्यांचं नैतिक कर्तव्य, त्यांच्यामध्ये माणुसकी शिल्लक असेल तर. आमची चूक असेल तर मीडियाने दाखवावी, आम्ही लोटांगण घालून माफी मागायला तयार आहोत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.